घटकल हवामान बदलतं या. आलं भरून, कसलं भरलंय, काळं भंगार नुसतं झालं या. आणि ही ताटं पडलेली हाय का, येण्या जाण्यानं तुडवून आपलं बाद होस तर म्हणलं हो घरी आपली कंस काय. आणि मग म्हणलं घरात का टाकायची होईना, इलाज नाही आता, सोन्यासारखं पीक आहे. असं जर विचार करत बसलं ना लोकांचे मुलकाय वाढले जे अशी कंस उगवून आले ते. असं नर्सरीत कसं रोप उगवले येते ती, तसं झालं या.
अगं पावसामुळे उगवले ते.
बघू वाटेना हो लोकांचं एवढं नुकसान. बरं या
लोकांचं काय, आपलं तर उगवलं की तिथं पडलंय पाक, झोपलंय मध्ये.
तिथं झोपलंय, त्या पलीकडच्या साईडला झोपलंय.
ही काय पाक पडलंय, कंचन फिंचन पाक झोपले.
हं? लय बेकार अवस्था झाली या. उभा आहे म्हणून कुठं तर आधार वाटत होता. ज्या वेळेस पूर्ण आतनं हिंडून बघितलं काय नाही पडलं या. काय ठिकाणी तर असं सबसेल झालं या. कशाला हाती लागताय आणि काय कंस उगवणार आता, पडले उगवायची राहते ती का खाल्लं.
कंच उगवायला लागले. मग तेच घे.
ही कसं आहे बाई चिकुल, ही ही चिखलानं आणि ह्या उन्हानं
उन्हानं नव्ह, आबाळानं आणि पावसानं
सगळं धगन ती मिळून सगळं उगवायला लागले. सगळं नुकसान नुकसान नुकसान. काय लय अवघड आहे बा. काय अवघड म्हणजे साधा अवघड आहे का हे.
चांगली कंस बाद व्हायला लागली, उगवून यायला लागली.
हे असं पडलेली आपल्याला न्यावंच लागणार आहे.
हाय आता ती
ती शेळ्याच नाही का टाकायची ना कुठं ती तर खाते ते म्हणून नेऊन टाकाव तर घरी. काय करता, दारात पण कणसच टाकली होती, उगवून आली, अक्षरशः उगवून आली.
उगवून आली सगळे,
पालं सोलून टाकलं.
कोंबड्याला टाकली.
काय सांगायचंय तुम्हाला आणि काय, जिथं पडले ती तिथं न्यावं ती म्हणली ताटा. आता तिथनं जाऊन तिथली काढावं लागते ती. पलीकडच्या साईडला तितकंच नुकसान झालं या.
तिकडं जाऊ नको, कारण काय माहित आहे, ते पडलंय पण तिथं गोष्ट गुडघे एवढं
हां आता आतमध्ये पण जाईन, आता धड जाता पण येईन आणि सोडता पण येईन, असली कंडिशन झाली या.
आत जायला नाही. इथं ही वाट असून इथं चिखल झालाय आणि आत जाऊन काय करते.
हा असल्या वाटत ना नाचायचंय बघा. आता तुम्हाला दाखवते. आता ही बघा जे आपण ही जा करतो या, ही पलीकडच्या साईड आहे बरं का, पलीकडच्या साईडच आहे ती पडल्यामुळं आता लागते ती पण भिजलंय पुढं शेंड्याला.
भिजलंय म्हणजे पाक तिथनंच उगवतंय.
मग आता उगवाय किती टायमिंग लागतंय सांगा, त्याचे प्रोसेस चालू पण असं हो का सडलेवणी झाली या, ही असं हो का ही दगलेवणी झाली पाक.
अगं उघडू नको, सडलंय पाक ते. आता हाय सडलंय पाक ते. आता मका दाणं तिथनंच परत
कुठं तर हो का नियोजन केलं, जरी मोरगासाला वरची गेली असली तर ह्याच्यावर खायचं नियोजन होतं कुठं तर. कुठं तर म्हणलं होतं काय तर घरी होईल खायला, काय शेळ्यासनी होईल, काय कोंबडे ते चार करावं म्हणलं होतं, काय तर होईल म्हणून माणूस करतं किंवा, पण असं नुकसान होतंय म्हणून माहित आहे वे. काय करायचं
नुकसान हे आता होतच असते.
हे काय, हे असं कशी वैरण हाती लागायची असं
ते राहू दे तसलं सडलेलं, ते सडलेलं घेऊच नको चांगलं.
काय तर गोष्टी आता ही वाट आहे, ही निबार रान आहे म्हणून एवढं तर गोष्ट आणि नवा आणि आतमध्ये गेले तर
बघा ही वाट ही खाली जाय, महेशला खाली जायला ही वाट ठेवली आहे.
मी काय केलं तिथल्या सगळं
तरी हे तोडवून तोडवून निबार झालेलं देखील चिखलानं पावसानं.
हे नाही घेता येणार बघा, हे असंच राहू दे.
त्याची कणसं घ्यावं लागतील की.
कंस नाही तीच झालं. कसं झालंय ह्या बाई, दोन तीन काकऱ्या मी तोडल्या होत्या. फक्त ही जायला त्यांना वाट केलती त्यांची. ती आता ती पावसामुळं गावात उगून आल्यामुळं ती काय ही होईना. जे काय गुरं ती आहे ती पावसामुळं ही रान बरं तर एवढं घुसतंय, पण खालच्या रानाला अक्षरशः पाझर लागले तर एवढं मांदळ घुसतंय ना. आताच ताई मागाशी म्हणत होती, दिवाळी तर बघच तर आली, आता येईल त्या 20 तारखेला दिवाळी. काय करायचं काय ना डोकं चालेना. ह्या मकवर नियोजन होतं पुढचं.
अगं मकावर म्हणजे मका ही केली, भरडली, वाळली, इकली तर पैसे होणार.
पैसे होणार चार काय कपडे लेकरासनी,
मकाला 2,500 रुपये दर आहे क्विंटलला चालूला आता. पण आता हे
क्विंटल आणि काय लोकांचे कॅरेट कॅरेट अशी ओतलेली बघितली ती डोळ्यानं.
आता हे असले
मागा गेल्यावर तुम्हाला काय माहित आहे, तुम्ही घरात होता पण ह्या डोळ्याला बघू वाटना, इतकं वाईट वाटायला लागलं की लोकांचं असं नुकसान बघून.
लोकांचं म्हणायला आपलं पण तसलंच आहे की सगळ्याचंच म्हणाय.
हाय की वा, पण आपल्या परी पण त्यांचं लय नुकसान झालं या. ज्यांनी मित्रांनो ज्या पावसाच्या अगोदर तोडण्या मोडण्या केल्या त्या काय करायचं, वैरण तर हाती लागलीच नाही.
इकडं ताट टाक हिरवी आहे ती शरड खाती
वैरण तर हाती लागलीच नाही नाही त्यांच्या. पण ज्यावेळेस त्यांची जी कणस काय म्हणून 5-5 हजाराचं एक एक डोस केले तर म्हणून त्या शेतकऱ्यांनी सांगितलं.
मग आता डोस टाकायला 5,000 रुपये जाते.
झिंक म्हणते ती ना, ती एक औषध आहे जी कणस फुगायसाठी त्यांनी हे केलेलं.
काळोखी धरती मका.
काळोखी पण धरते आणि जी कणस फुगते ती त्याच्यासाठी. काय सांगून उपयोग नाही. खात आलं खाजं आलं काय म्हणून ती खर्च बाजूला सारून जे आपल्याला ही धरायचं आहे तिथनं परत उत्पन्न. या हवामानाचा तर अंदाजच कळत नाही, कधी ऊन तर कधी पाऊस. पावसाचं वातावरण तर बघच तर तयार होतंय. 4 दिवस आहे आणि 2 दिवस आहे आणि उघडला, कशाचा उघडतोय आणि काय असं आभाळ येतोय बघा, असं आभाळ येतोय या.
उघडत नसतंय.
लोकांनी घरात राहणं मुश्किल झालंय. ज्या माती चिखलाच्या घर येते त्यांनी तर काय करायचं.
आपलंच आहे लोकांचं आहे विधावा.
मग आपल्यावरूनच सांगते हो, त्यांनी काय करायचं.
आपलं जसं डासळतंय तसंच प्रत्येकाचं डासळणार.
डासळणारच आता काय तर त्याच्यातलीच वेळ आहे ती.
मग भरपूर जणांची घरं डासळली तीच घ्या आता चालू लाग.
लय अवघड झालंय. झालं बघा, ऊन पडतंय कुठं तर पाऊस, काय ह्याचं नियोजनच कळ नाही मला तर.
अगं ती कंच काढू नको ग, आणि ही अशी ताटं घे घरी.
ही ताटं खाते ती का?
खाल्ली खाल्ली नाही तर जे तराबाल टाकाय येईल, हे असं टाकून काय करते, वायपट घालवती.
जे ताईची आहे ती त्या मग मध्ये घाला येते. घेऊ का इकडचे अजून चार?
चार नऊ ही हान का करीत त्यांना जाय यायला परत जे तरा हे घेऊन जायचं म्हणलं का हे तोंडानं वैरण ओढली का पडती आहे लगेच, काच दिसना. आणि पडलं का परत कणीस पण गावत नाही, ती वैरण पण हाता.
नाही, पलीकडच्या साईडनं तोडली वा.
ते तोडली पण इकडं गावात आलंय, त्यामुळे इकडंच जाणार की ग, गवतात ना जाते ती काय.
बर, इकडं पण घेते म्हणजे मग एवढ्यात राहीना का मग जाईना. म्हणजे काय झालं, मध्ये त्यांना वाटेचा पण लय प्रश्न होता, म्हणजे जी भांडणं झालती आमची वाटवणं, म्हणून मी आपलं ते काकरे तोडून मग त्यांची ती आपली व्यवस्थित जात
ही इथल्या हो का, ही जे गावात आलंय का, ही इथल्या काकऱ्या 2-3 तोडल्या होत्या जाय यायला.
ती काकऱ्या आपला बांध इथपर्यंत आहे ते उगा ते ह्याच्यामुळे तुम्हाला दिसेना असं झालंय.
हे आता तण वाढल्यामुळं पावसानं नाही ही बांध हित आहे आणि हे बांधाच्या पड्याला ही दुसऱ्या शेतकऱ्याची मका आहे. पण ही बघा, ही आपली मका आहे इथं. ही काकऱ्या हे कंड तोडल्या होत्या, पण हे गवतामुळं हे झालंय हो.
त्यात काय झालं या ह्या पावसानं काही सुचना. अजून स्वयंपाक करायचा आहे जाऊन, ह्यांच्यासाठी वेगळा, माझ्यासाठी वेगळा.
तर नवरत्न आहे
अजून काय करती घरी बसून काय करती हे शब्द असते. तर काय करायचं, कुणाला सांगायचं आपलं दुःख? झुरायचं आहे व नुसतं झुरायचं आहे हाय का
कसं गोष्टी आता पाय आड्याला वाटव थांब की तिकडं कशाला गेली या पड्याला पड्याला.
गुस्से तर ना हो. म्हणलं होतं दिवाळीला रिकाम हो, ही काय घुसतंय आणि काय करताय.
अगं ह्याला वापसा यायला कमीत कमी किती दिवस जातील माहिती आहे? 15 दिवस जातील. नाहीतर तू पड्याला पाय ठेवला का गाच दिसना.
जास्त दिसणं गेली आता.
म्हणून तर सांगतोय पाऊस काय
अहो ही साईडचं कडच आहे तर एवढं व्हायला लागले, आतमध्ये गेले काय होईल, जाताच येणार नाही असं मला तर वाटतंय.
आत तर जाताना हो जाताच येत नाही आणि आपल्याला काय मकवान हाती लागत नाही. तो ती कणीस घे, कसलं झालंय कणीस तो ती
हे थांबा जरा, ही वाळवून परत घ्यायची. कसं काय काय नुसतं बेंदाडी व्हायला लागली, जीवाचा हाल आहे तर नुसतं हाल.
इथं टाक, इथं पायात
हा टाकते की इथं.
इथं इथं हा. आणि हे सगळंच घ्यायचं आहे.
हा हा
खातील ती खातील शर्ट, नाही तर त्यांच्या गुरांना हे होतंय.
अयो
शर्टांचं पण लय बेकार झाली कंडिशन आता. पावसानं काय खात नाही तीन काय नाही. अगं जो आता असं कधी व्हायचं,
कधी वयाचं आहे तर माझं माझी मला विचार पडल्या तर या तुमचं काय आपलं
कशाचा विचार आले आता. आता
काय करायचं की ते असं मला तर टेन्शनच येतंय बाया. काय योगा कुठं तर चार पैसे होतील म्हणलं तर हे असला हाय का ते काय वैरणीत काळा आहे का त्या कणसात काळा आहे.
आता पावसानं पाजोर लागल्यावर तसंच असतं ग ते मकवान काय राहतं काय चांगलं.
नुसतं.
बाद झालं, बाद झालं.
काय शाळेस नाही तर काय.
चिकार झालं, खाल्लं तर उद्या अजून तोडून न्याय येईल. थोडं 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 तोडून नेऊन आपले पालं काढून कंच एका कोपऱ्याला नेवाऱ्याला टाकली तरी चालतंय.
घरात आपल्या राहाय जागा नाही, ह्यांचं तर लय डोकं चालतं, उगा डोकं दुखवते तर काय नसताना बिनकामाचं.
अगं मग एवढं म्हणजे काय अर्धा एकरा मकवान वायपट घालवती का? उगवून येईल आणि उगवून आल्यावर परत आपल्याला अगं कंच सडून जातील.
राहू द्या उभं. काय उघडच तर
मकवानात काय राहिलंय हे?
काय इलाज नाही आता त्या गोष्टीला.
काय चार पालच बोलायचं नाही तर पाक कुजून गेले तर पालं पावसानं पावसानं.
जिथं राहायचं किती आपल्याला तर राहायला जागा आहे, त्याच्यात तुम्ही जर कणसं टाकायचं म्हणत असाल तर नेमकं काय करायचं आहे? ज्या आतमध्ये गळतंय ते तुम्हाला माहित नाही का? बाहेर आणून मांडलंय सगळं. आ
गळतंय हे माहीतच आहे की.
मग कसं बोलता हो?
मग काय अगं हाय अशी हाय असं ही जर वारं सुटलं आणि पाऊस एखादा मोठा पडला, आधीच पाजूर लागलेला आहे, थोडं पाऊस पडू दे आणि वारं जादा सुटू दे, ही मका हाय अशी झोपल.
तुमची तुम्हाला तर कळतं का? का उगाच काय तर
कंस मकवान जाऊ दे गेलं तर वायपट, पण कंस तर हाती लागू दे.
तुम्हाला बोलणं पण काय अर्थ आहे? काय करावं मी तर, काय काय करणार आहे आणि काय काय डोक्यात घेणार आहे? हे असं राहणारच आहे, आपल्या मागे येणारच आहे. काय तुम्हाला काय.